शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला हिरवी मिरची लागवड करायची आहे परंतु ती मिरची तिखट पाहिजे, तर अशा शेतकऱ्यांनी जात कोणती लागवड करावी याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण भरपूर शेतकरी मिरचीची लागवड करणार आहे आणि यावर्षी मिरचीचे क्षेत्र हे वाढत आहे असं मला निदर्शनात आलेलं आहे. तर नेमकी मिरचीची लागवड करत असताना हिरवी मिरची पाहिजे परंतु ती तिखट पाहिजे, परंतु जात लागवड करत असताना आपण कन्फ्यूज आहे, तर आपल्याला नेमकं समजत नाहीत की आपण नेमकी जात कोणती लागवड करायला पाहिजे. तर मी तुम्हाला काही कंपन्यांच्या जाती सांगतो ज्या ऑलराऊंडर म्हणजे सगळ्या भागामध्ये चालणाऱ्या जाती आहे आणि जास्त उत्पादन देणाऱ्या सुद्धा या जाती आपल्याला ठरलेल्या आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला काही जाती क्रमवार लावलेल्या आहे, यापैकी कोणतीही तुम्ही एक जात घेऊन आपल्या शेतामध्ये मिरची पिकाची लागवड ही करू शकता. सगळ्यात पहिली जात ती म्हणजेच ॲडव्हान्टा कंपनीची AK47. ही जात तिखट असून हिरवी जात आहे, म्हणजे हिरवी मिरची आहे, तर त्यामुळे तुम्ही सिजंटाची AK47 तुम्ही ही जात लागवड करू शकता. त्यानंतरची जात आहे महिको कंपनीची तेजा. ही सुद्धा जात हिरवी असून तिखट जातीसाठी किंवा तिखट मिरच्यासाठी प्रसिद्ध अशी ही जात. त्यानंतरची राशीची प्राईड 151 ही सुद्धा हिरवी मिरची असून तिखट मिरचीसाठी ही जात प्रसिद्ध आहे, तुम्ही हिची सुद्धा लागवड ही करू शकता. त्यानंतरची जात आहे पंचगंगा सीडची 650. ही सुद्धा हिरवी मिरची असून तिखट मिरचीसाठी प्रसिद्ध अशी ही जात आहे. त्यानंतरची जात आहे कलश कंपनीची अलबेरी. ही सुद्धा एक खूप चांगली जात आहे, तुम्ही हिची सुद्धा लागवडी करू शकता. त्यानंतरची जात आहे NSL ची 1233. ही सुद्धा मिरचीची चांगली जात आहे, तुम्ही हिची सुद्धा लागवडी करू शकता. त्यानंतरची जात आहे सर. ही सुद्धा जात तिखट असून हिरवी मिरची आहे आणि खूप चांगली बाजारपेठेमध्ये लागवड होणारी ही लेसर सुद्धा खूप जबरदस्त जात आहे. त्यानंतरची जात आहे सिजंटा कंपनीची 1531. ही सुद्धा एक खूप चांगली जात आहे, तुम्ही हिची सुद्धा लागवड हिरवी मिरची तिखट लागवड करायची असेल तर हिची सुद्धा लागवड ही करू शकता. त्यानंतरची जात आहे महिको कंपनीची वेस्टेज. ही सुद्धा जात खूप चांगली आहे, तिखट आहे आणि हिरवी मिरचीसाठी प्रसिद्ध अशी जात आहे. मी तुम्हाला ज्या मिरचीच्या जाती सांगितल्या तर ह्या मिरचीच्या जाती तिखट असून तुम्हाला जर हिरवी मिरची लागवड करायची असेल तर कोणत्याही भागामध्ये यापैकी तुमच्या भागामध्ये ज्या जाती चालतं किंवा चांगलं उत्पादन मिळतं तर त्या यापैकी एक जात निवडून तुम्ही बाजारपेठेमध्ये लागवड किंवा आपल्या शेतामध्ये ही लागवड करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणती मिरची लागवड करता मला कमेंटमध्ये सांगा. माहिती तुम्हाला ही कशी वाटते ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तुमच्यापाशी शेतकरी ग्रुप असेल, व्यापाऱ्यांचे ग्रुप असेल तर त्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना माहीत होईल की हिरवी मिरची तिखट कोणत्या जाती चांगली आहे. त्याच्याबद्दल ही थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.